अनधिकृत. लग्न पहावे करून आणि घर पहावे बांधून. खूप वर्षापासून प्रचलित असलेली ती म्हण सत्यात उतरवण्यासाठी प्रत्येकजण जीवनात संघर्ष करत असतो. घर हे आपल्या हक्काचे असे एक ठिकाण आहे जिथे जपला जातो मायेचा ओलावा. कठीण परिस्थितीत सोबत असते ती आपल्या हक्काच्या माणसांची, जी मनाला बळ देतात जगातील कुठल्याही संकटांशी लढण्यासाठी. जीवनात स्वतःच्या हक्काचे घर असणे ही सुद्धा एक प्रतिष्ठेची बाब मानली जाते. कुणाला ते वडिलोपार्जित मिळते तर कुणी स्वकष्टाने घर बांधून स्वतःला सिद्ध करून स्वतःच्या बळावर आपला आसरा निर्माण करतात. स्वतःच्या हक्काचा आसरा. मग तो एक टुमदार बंगला असो, टोलेजंग इमारतीमधील फ्लॅट असो, चार भिंतीवर उभारलेली झोपडी असो किंवा रस्त्यालगत चार काठ्यांच्या मदतीने उभारलेले छोटेसे छत असो, प्रत्येकाला ते प्रिय असते. त्या छताखाली प्रत्येकाला सुरक्षित वाटत असते. आपल्या डोक्यावरील ते छत सुरक्षित राहण्यासाठी जो तो आपल्या योग्यतेनुसार धडपड करत असतो. त्या दोघांचेही काहीसे तसेच होते. त्या दोघांनीही हक्काच्या घराचे पाहिलेले स्वप्न आता सत्यात उतरण्यासाठी आसुसले होते. कित्येक वर्षापासूनची त्या दोघांची मनीषा आता पूर्ण होणार होती. आजवर त्यांनी केलेल्या बचतीतून, मित्रांनी केलेल्या थोड्याफार मदतीमधून आणि बँकेने भल्या मोठ्या चौकशीच्या प्रक्रियेनंतर नुकत्याच मंजूर केलेल्या कर्जामुळे दोघांना स्वतःच्या हक्काचे घर घेणे शक्य झाले होते. काही दिवसांनी ते दोघे आपल्या छोट्याशा घरात राहायला सुद्धा गेले होते. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर उपनगरात घर मिळाल्यामुळे दोघेही खूप खुश होते. आपल्या हक्काच्या छताखाली दोघेसुद्धा समाधानी होते. घर घेताना बँकेने दिलेल्या कर्जाची परतफेड करताना त्याला अधिक मेहनत करावी लागणार होती आणि तो विना कटकट करतही होता, कारण त्याला आपले घर आता लवकरात लवकर कर्जमुक्त करायचे होते. आणि त्यामुळे ती सुद्धा जवळच्या 4-5 घरांची धुनी भांडी करून आपल्या संसाराला हातभार लावत होती. एकंदरीत काय तर त्या चिमणा चिमणीचा संसार छान मार्गाला लागला होता. अशाच एका संध्याकाळी तो कामावरून घरी आला.
घरी आल्यावर त्याच्या नजरेस ती एका कोपऱ्यात शांतपणे शून्यात नजर एकवटून बसलेली दिसली. काय झाले? त्याने तिला पाहताच विचारले. काहीच न बोलता तिने आपल्या हातातला कागदाचा बोळा त्याला देत बराच वेळ रोखून ठेवलेला आसवांचा बांध त्याच्या खांद्यावर डोके ठेवून रडत मोकळा केला. त्याने क्षणाचाही विलंब न करता हातातील तो कागदाचा बोळा उघडून वाचायला सुरुवात केली आणि त्या कागदातील तो मजकूर वाचता क्षणी त्याच्या पायाखालून जमीन सरकली. काही क्षण शांततेत गेल्यावर तो भानावर आला आणि घराचे सर्व कागदपत्रे घेऊन तो धावला. स्वतःच्या मालकी हक्काची जागा सांगून अनधिकृत जागेतील ते अनधिकृत घर त्याला अधिकृत म्हणून विकणाऱ्या त्या बिल्डरच्या ऑफिसच्या दिशेने. पण तिथे पोचल्यावर त्या बिल्डरने तेथून पोबारा केल्याचे त्याला समजले. बराच वेळ वाट पाहून तिथे कुणीच नजरेस न पडल्यामुळे आपण फसल्या गेल्याचे त्याला कळून चुकले. अखेर आपल्या हातातील ती घराची कागदपत्रे आणि नुकताच मिळालेल्या घर सोडण्याच्या नोटिशीसह तो माघारी फिरला. एव्हाना त्याच्या मनात बँकेने दिलेले कर्ज, मित्रांनी केलेली मदत, घरासाठी गहाण ठेवलेले दागिने, त्याची परतफेड असे असंख्य विचार गर्दी करू लागले होते. धन्यवाद.